बघा, अत्यंत महत्त्वाची सूचना आहे. बघा, अ, उद्याचा गेम बघा, बावीस सात दोन हजार पंचवीस मंगळवार म्हणजे उद्याची तारीख आहे. बघा, अ, मसली येथील शंकरपटामध्ये बैलगाडा शर्यत इनामी शंकरपट मौजा मसली. बघा कोणाविरुद्ध आहे? वैभव तुळशीराम वराडे, राहणार भिवापूर, जिल्हा नागपूर, विरुद्ध चंदूजी तुकाराम लोखंडे, राहणार रत्नापूर, तालुका सिंदेवाही, जिल्हा चंद्रपूर. बैलजोडीचा खेळ दिनांक बावीस सात दोन हजार पंचवीस. बघा, रोज मंगळवारला आहे. सिग्नल एक हिरवा, दोन लाल. बघा, तर हा गेम उद्याला श- अ, मसले येथील शंकरपटामध्ये आहे. आणि मित्रांनो, या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे आपल्या व्हॉट्सअप ग्रुपची. आत्ताच मित्रांनो जाईन जॉईन करा, लवकर जॉईन करा. अत्यंत महत्त्वाचे ज्या अपडेट राहतात, कोणता खेळ कॅन्सल होते, कोणता कधी लागत नाही, अ, क कधी खेळ बंद चेंज चेंजेस वगैरे होत असतात, त्याची इन्फॉर्मेशन तुम्हाला तिथं लवकर मिळते. म्हणून आत्ताच जॉईन करा. अ, या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे व्हॉट्सअप ग्रुपची, तिथं क्लिक करून मित्रांनो कसलाही विलंब न करता जॉईन करा. बघा, उद्याचा बघा बैलगाडा शर्यत इनामी शंकरपट मौजा मसली श्री वैभव तुळशीराम वराडे, राहणार भिवापूर, जिल्हा नागपूर, विरुद्ध चंदूजी तुकाराम लोखंडे, राहणार रत्नापूर, तालुका सिंदेवाही, जिल्हा चंद्रपूर. बैलजोडीचा खेळ दिनांक आहे बावीस सात दोन हजार पंचवीस रोज मंगळवारला. सिग्नल एक हिरवा, दोन लाल. हा खेळ जो आहे उद्या लागलेला आहे, तरी सर्व पटप्रेमी बंधूंनी नोंद घ्यावी. धन्यवाद. आणि बघा, अत्यंत महत्त्वाची सूचना आहे. बघा, जो सतरा सात दोन हजार पंचवीस गुरुवारला जो खेळ होता, अ, तो म्हणजे काही कारणास्तव त्या दिवशी म्हणजे कॅन्सल झाला. आता तो खेळ तेवीस सात दोन हजार पंचवीस म्हणजे, अ, उद्याचा खेळ झाल्यानंतर, अ, परवाला खेळ आहे तो. बघा, तेवीस सात दोन हजार पंचवीसला बघा बैलगाडा शर्यत इनामी शंकरपट मौजा मसली श्री जय श्रीकृष्ण बोरी, तालुका धानोरा, जिल्हा गडचिरोली विरुद्ध जय बजरंगबली भाग्यवान देशमुख, मुक्काम मालेवाडा, जिल्हा गडचिरोली यांचा बैलजोडीचा खेळ दिनांक होता सतरा सात दोन हजार पंचवीस. त्या दिवशी काही कारणास्तव तो खेळ होऊ शकला नाही, तर तो खेळ तेवीस सात दोन हजार पंचवीसला होणार आहे. सिग्नल आहे, टॉस होणार आहे, तरी सर्व पटप्रेमी बंधूंनी या खेळाचा लाभ घ्यावा. बघा, आणि मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची तुम्हाला विनंती आहे की या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये झाडीपट्टी म्हणजे आपले जे शंकरपट ग्रुपची जे लिंक आहे, म्हणजे कधी चेंजेस वगैरे होत राहतात, अदामदात खेळ कधी कॅन्सल होते, अ, कधी तारीख, अ, बदलते, कधी वेगळ्या तारखेला होते, तर त्याची जे माहिती माहिती राहते आणि खेळ कोणत्या तारखेला लागणार आहे नवीन नवीन, त्याची जे माहिती राहते ते तुम्हाला आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती म्हणजे लवकर अपडेट मिळते. म्हणून तुम्ही या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन जो बॉक्स राहते तिथं लिंक दिलेली आहे, तिथं जाऊन तुम्ही क्लिक करून जॉईन करा लवकर. आणि बघा, जो सतरा तारखेला खेळ होता सतरा सात दोन हजार पंचवीसला, तो खेळ तेवीस सातला दोन हजार पंचवीस होणार आहे. बघा, बैलगाडा शर्यत इनामी शंकरपट मौजा मसली श्री जय श्री कृष्ण बोरी तालुका धानोरा जिल्हा गडचिरोली विरुद्ध श्री जय बजरंगबली भाग्यवान देशमुख मुक्काम मालेवाडा जिल्हा गडचिरोली. बैलजोडीचा खेळ दिनांक सतरा सात दोन हजार पंचवीस होता. काही कारणास्तव त्या दिवशी होऊ शकला नाही, म्हणून हा खेळ तेवीस सात दोन हजार पंचवीस रोज अ, होणार आहे. तरी सर्व पटप्रेमी बंधूंनी नोंद घ्यावी. धन्यवाद.